श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा मराठीत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियेसा. तया सायदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्रकरी नमन, माथा ठेवूनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा, विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एका आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी, पुनरपी विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महाशूर क्रूरसे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तसे मजद आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणूनिया. भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठवील आम्हापाशी. जंवरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमचा तू होसी पारंपर वंशवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायन देव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत. विप्र जाहला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची आग पिल्लियासी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरूंची. का एखादी सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा होय जासी कली काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुपुष्टीत केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही. हृदया ज्वाळा होय त्यासी जागृत होनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्ते मारितो घाई. छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणी देवोनी निरोप देतो तये वेळी. संतोषनी द्विजवर आला क्राम वेगवत गंगातीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरूंसी नमन करी तो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी, सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विज आश्वसीती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विने देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरवाया सगरासी गंगा आणली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषनी विनयेसी. श्री गुरु म्हणती तये वेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती ते वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तिथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त भावयासी. होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी.
श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारस आमचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकतान ताये माझे मन, कांक्षित होते अंतःकरण, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नव्हे अंतःकरणी, कथामृत संजीवनी, आणिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावणी चरणांसी, कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी, संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारुनी, ऐका श्रोते एक चित्ते. ऐक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी, तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी, चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेसी, स्मरण राहिले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा, निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन ऐका एक चित्ते. क्वचित काळ तये स्थानी, श्री गुरु होते गोप्यनी, प्रकट झाले म्हणूनी, पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकांत, श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंग गंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग समान तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवरपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तोची जाण. पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तया होनी अधिक असे जाण. तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतर. पांचनामे आहे ती थोर सांगेन ऐका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची या संगा. प्रयागा होणी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणी जे ग्राम स्थान असे अनुपम्य. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी तिरी पंचनदी संगम थोरी सत्तत्सत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे ती चौसष्ट योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय तपाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमांत प्रयाग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्मवस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगो दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जिन तया कृष्णा तटांकात. उत्तर दिशी असे देखा वहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळांत प्रयाग तीर्थ असे ख्यात. शाक्ती तीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार, सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी, पंचगंगा मिळोनी, सप्तनदी संगम सगुनी. काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्ध स्थान निके, सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा, आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन माते होती काम्या, स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू, गौप्य होऊन अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे ख्यात, राहिले तेथे श्री गुरुनाथ. म्हणून प्रगट जाहले जाना. असता पुढे वर्तमानी, भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदभ्यासक, त्याची भार्या पती सेवक, पतिव्रत शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण, शुक्ल भिक्षा करी आपण. कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत, शेंगा निगती नित्य बहुत. त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरोन मिळे परियेसी. तया शेंगा ते रांधोनी हर्षी, दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री, याच कारणे उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी, अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु ऐके दिवशी, तया विप्रमंदिरापासी. गेले का आपण भिक्षेसी, नेले विप्र भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी तो षोडशी. घेवडे शेंगा बहुवसी, केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वसिती गुरु संतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी, म्हणून निघती तये वेळी. तया विप्रांचे गृहांत जो का होता वेल उन्नत, घेवडा नाम विख्यात. अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री गुरुमूर्ती छेदिली तात्काळ, टाकुनी देती परिबळे, गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी, दुःख करीती पुत्र सकळी, म्हणती पहा हो दैवबळी, कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी, काय उपद्रव केला त्यासी, आमुचा ग्रास छेदुनी कैसी, टाकोनी दिल्ला भूमीवरी. ऐसे परी ते नारी, दुःख करी नाना परी, पुरुष तिचा कोप करी. म्हणे प्रारब्ध प्रमाण, म्हणे श्रेयसी तये वेळी, जे जे होकार जया काळी, निर्माण करी चंद्रमोळी, तया आधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण, उत्पत्ती स्थिती लया कारण, पिपिलिकादी स्थूळ जीवन, समस्ता आहार पुरवितसे. आयुरन्न प्रयच्छती, ऐसे बोले वेदश्रुती, पंचानन आहार हस्ती, केवी करी प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी, स्थूल सूक्ष्म समस्तांसी, निर्माण केले आहारासी, मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी, करुणी निक्षेपण, सकृत अथवा दुष्टकृत्य जाण, आपले आपणची भोगणे, पुढिल्यावरी काय बोल. आपले दैव असता उणे, पुढिल्या बोलती मूर्खपणे, जे पेरिले तोची भक्षणे, कौनावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी, आपले आजव न विचारीसी, ग्रास हरितला म्हणसी, अविद्या सागरी बुडोनी. तो तारक आम्हासी, म्हणून आला भिक्षेसी, नेले आमुचे दरिद्र दोषी, तोची तारिला आमुते. येणे परी श्रेयसी, संभाषी विप्रपर्येसी, काढुनी वेल शाखेसी, टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी, जे का होते आपुले द्वारी, काढू म्हणती द्विजवरी, खनिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी, लाधला कुंभी निधानेसी, आनंद झाला बहुअसी. घेऊनी गेला घरात, म्हणती नवल काय वर्तले, यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले, म्हणून ह्या वेला छेदिले, निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर, होईल ईश्वरीय अवतार, आम्हा भेटला दैन्यहर. म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी, पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी, तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांगणे सांगणे कवनासी, प्रगट करिता आम्हासी, नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी, सांगे श्री गुरु परियेसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लधोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण, दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरु कृपा, त्यासी कैचे दैन्य पाप. कल्पवृक्षा आश्रय करिता बापा, दैन्य कैचे तया घरी. दैव उना असेल जो नरू, त्याने आश्रयावा श्री गुरु. तोची उतरेल पैल पारू, पूज्य होय सकळी कांकी. जो कोण भजेल श्री गुरु, त्यासी लाधेल इह परू. अखंड लक्ष्मी त्याचे घरी, अष्ट आश्चर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा असे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी, कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर, सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथामृतसार, ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरापुर महिमान द्विजदैन्यहरण नाम अष्टादशोऽध्यायः. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.